सुरुवात आलेले सर्वच प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि सरस्वती यांच्या प्रतिमा पूजनाने या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्राचार्य मातने सर, माननीय श्री संतोषजी भोजने सर, माननीय श्री सागरजी बाराते, माननीय श्री टी जी माळी साहेब, आगरकर मॅडम, तसेच ग्रामपंचायत सदस्य जनकजी जाधव साहेब, तसेच युसुफ सय्यद, तसेच सुरेश भाऊ जंत्रे आणि विजयसिंह मोहिते दादा, तसेच या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन आणि श्रीफळ वाढवून या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात होताना आपण या ठिकाणी पाहतो आहोत. आपल्या साठवून ठेवावा असा वाटणारा आपल्या या चिमुकल्यांच्या बाळ हा एक विविध गुणदर्शन या ठिकाणी कार्यक्रम आपल्याला पाहावा.
गॅदरिंग आहे.
कार्यक्रमाची सुरुवात आपण या ठिकाणी केलेली आहे. सर्व प्रमाणे आलेल्या सर्वच प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करणं हे आपलं आद्य कर्तव्य असतं आणि या वेळात वेळ काढून या ठिकाणी प्रमुख पाहुणे आपल्या या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी उपस्थित आहेत आणि म्हणून या प्रमुख पाहुण्यांचा सत्कार समारंभ तर संतोषजी अरुणजी माळी सर यांनी करावा अशी पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार होईल. ते यांचा सत्कार खडबडे सर करतील. मी खडबडे सरांना अशी विनंती, सागरजी बाराते यांचा सत्कार. माननीय श्री टी जी माळी साहेब यांचा सन्मान.
आपण आता साधे आपल्या घरात
सर यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा.
त्यांच्यामुळे पुन्हा
तसेच टाळ्या वाजवून या ठिकाणी त्यांना शुभेच्छा आपण या ठिकाणी देऊया. माननीय पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सन्मान करायचा आहे. ते विजयसिंह मोहिते दादा यांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. संस्थेच्या सचिव आगरकर मॅडम यांचा या ठिकाणी पुष्पगुच्छ.
होती म्हणून कापू वाटतो. पण आंबाबाईच्या मंदिरात साडी असं आहे का? हा. दोन दोन कलरचे आहे. लय मस्त आहे. हा, ब्लाऊज.